राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं बुधवारी सकाळी बारामती येथे विमान अपघातात निधन झालं आहे. या दुर्दैवी घटनेत त्यांच्यासह विमानातील 5 जणांचा मृत्यू झाला आहे. अजित पवारांच्या अशा अचानक जाण्याने त्यांचे कार्यकर्ते पोरके झाल्याच्या भावना व्यक्त करत असून साऱ्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहत आहेत. तर या घटनेची माहिती मिळताच पुण्यातील युगेंद्र पवार, आमदार रोहित पवार हे देखील मायमाइकीतून रडताना पाहायला मिळाले. दादा अशा प्रकारे अचानक सोडून गेले यावर कोणाचा विश्वासच बसत नाहीये. त्यांचं पार्थिव ठेवलेल्या रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. सगळीकडे फक्त आक्रोश पाहायला मिळत होता. काहीच दिवसांपूर्वी एका जाहीर सभेत अजित पवार यांनी लोकांना राजकारणात पडण्याऐवजी व्यवसाय करण्याबद्दलचा सल्ला दिला होता. चाकण येथील सभेत ते म्हणाले होते की, राजकारण लय वंगाळ आहे. जमिनीचे पैसे आले असतील तर राजकारणात पडू नका. धंदा चालू करा. मस्तपैकी राहा. मुलाबाळांना चांगलं शिकवा आणि निर्व्यसनी जीवन जगा. काहींना जमिनीचे पैसे आले की लगेच राजकारणात उडी घ्यायची हौस असते. बायकोला उभं करा, तू निवडणूक लढ असं करू नका. पैसे संपले की काय करणार? दोन हाताला चुना लावून ठोठो करणार का? त्यांचा काहीच उपयोग नाही. साधुसंतांनीही आपल्याला तेच सांगितले आहे. धंदा पाणी सांभाळा, आयुष्य नीट जगा असा सल्ला लोकांना दिला होता. या अपघातात अजित पवारांसह एकूण 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अजित पवार, विदीप जाधव अजित पवार यांचे खासगी सुरक्षक होते. सुमित कपूर, संभवी पाठक, पिंकी माळी अशी मृतांची नावं आहेत. घटनेची माहिती मिळताच पवार कुटुंबीय बारामतीच्या दिशेने रवाना झाले आहेत. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया पवार या दिल्लीहून निघाल्या होत्या. तर शरद पवार आणि पत्नी प्रतिभा पवार या देखील बारामतीत पोहोचल्या होत्या. तर युगेंद्र पवार, रोहित पवार आणि मुलगा जय पवार हे रुग्णालयात देखील आले होते.